नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुम्हाला या ठिकाणी एज्युकेशनल व्हिडिओसाठी मित्रांनो यूट्यूबवरती नवीन अपडेट आलेली आहेत. तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. बघा प्रोसिजर कशी आहे आणि मित्रांनो आपल्याला पहिल्यांदाच मिळणार आहे पाहिजे असा कंटेंट. ओके, आपल्याला आता आपल्या मनाप्रमाणे व्हिडिओ मिळणार आहे. बघा तर कशा पद्धतीने, तर बघा मित्रांनो, ज्यांनाही गणित अवघड जातो किंवा एखादा प्रश्न समजत नसेल त्यांच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ज्याही प्रश्न आता तुम्हाला अडचण येत असेल त्या प्रश्नाचे उत्तर आपण आपल्या या चॅनलवरती शॉर्ट ट्रिक्सनुसार दररोज व्हिडिओज अपलोड करणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर बघा पुढे काय दिलेलं आहे, तर तुम्ही मला कधीही बघा, तुम्ही केव्हाही आणि कधीही प्रश्न पाठवू शकता. मग त्याची प्रोसिजर कशी आहे बघा, तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला पूर्ण हा कंटेंट फ्रीमध्येच मिळणार आहे. ओके, पूर्ण कंटेंट आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहे. बघा प्रोसिजर काय आहे, तर सर्वात आधी मित्रांनो आपल्याला आपल्या ह्या चॅनलला Ignite Career Pointला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. बघा सुरुवातीला सबस्क्राईब करायचं आहे, तेव्हाच तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे व्हिडिओज पाहायला मिळतील. ठीक आहे, तर बघा पुढे प्रोसिजर कशी करायची आहे. तुम्ही सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला ते जे अपडेट आहे ते पाहायला मिळते मित्रांनो. बघा काय दिसेल, तर अशा प्रकारे तुम्ही जेव्हा आपलं चॅनल सबस्क्राईब कराल तेव्हा अशा प्रकारचे तुम्हाला त्या ठिकाणी हे ऑप्शन दिसतील. बघा सुरुवातीला सबस्क्राईब केलेला दिसेल, त्याच्यानंतर जॉईन आणि त्याच्यानंतर व्हिजिट कम्युनिटी हे आहे आपल्यासाठी महत्त्वाचं मित्रांनो. ठीक आहे, काय आहे बघा, हे व्हिजिट कम्युनिटी आपल्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर काय करायचं मित्रांनो, व्हिजिट कम्युनिटीवरती एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती बघा अशा प्रकारचा फोल्डर येईल. बघा अशा प्रकारचा तुम्हाला इंटरफेस दिसेल. ठीक आहे, व्हिजिट कम्युनिटीवर जर तुम्ही क्लिक केलं तर अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल. तर त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, व्हॉट्स ऑन your mind, बघा हे अशा पद्धतीचं तुम्हाला दिसेल त्याच्यामध्ये व्हॉट्स ऑन your mind. तर याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केलं की लगेच तुम्हाला काय इंटरफेस येईल, अशा पद्धतीने येईल. ओके, बघा या ठिकाणी तुमचं नाव किंवा यूट्यूबवरती जे तुम्ही ID बनवलेले आहे ते आणि तुमचा या ठिकाणी अशा पद्धतीने लोगो दिसेल मित्रांनो. त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, Ignite Career Point आपल्या या चॅनलवरती तुम्ही काय करत आहे, मेसेज पाठवत आहे तुम्हाला जी काही अडचण आहे ती. ओके, मग त्याच्यानंतर बघा काय करायचं आहे, व्हॉट्स ऑन your mind, बघा अशा पद्धतीने तुम्हाला दिसत असेल त्याच्या खाली. तर याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पुढे तुम्हाला बघा अशा पद्धतीने प्रश्न पाठवायचा आहे. तुम्ही गणिताचा प्रश्न पाठवू शकता, एखादा टॉपिक पाठवू शकता. ओके, बघा अशा पद्धतीने गणित तुम्हाला टाईप करायचं आहे. टाईप केल्याच्या नंतर काय करायचं आहे मित्रांनो, सेंड करायचं आहे. मग हा जो गणित आहे तुम्ही सेंड केलेला गणित ते मी काय करेल तर चेक करेल की कोणता गणित आहे. ओके, मग हे गणित चेक केल्याच्या नंतर तुम्हाला जी काही प्रश्नाची अडचण आहे किंवा जरी प्रश्न तुम्हाला समजत नसेल त्या प्रश्नाचा या ठिकाणी आपण सविस्तर विश्लेषण सोबतच शॉर्ट ट्रिक्सनुसार व्हिडिओ बनवून आपल्या या चॅनलमध्ये अपलोड करेल. ओके, त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण व्हिडिओज बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला ज्याही प्रश्नाची अडचण येत आहे किंवा एखादा प्रश्न समजत नसेल तर त्या प्रश्नाचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. ठीक आहे, तुम्ही ही कितीही प्रश्न पाठवू शकता, मी प्रत्येक प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत जाईल मित्रांनो. ठीक आहे, काय करायचं आहे, फक्त ही प्रोसिजर जी म्हटलेली आहे ती फॉलो करायची आहे, त्याच्यानुसारच तुम्हाला प्रश्न पाठवता येईल मित्रांनो. ठीक आहे, पूर्ण फ्रीमध्ये आहे, कुठलाही चार्जेस तुम्हाला पे करायची आवश्यकता नाही. ओके, बघा अशा पद्धतीने तुम्ही कितीही प्रश्न पाठवू शकता मित्रांनो. तुम्ही पाठवलेल्या प्रश्नाचे सविस्तर उत्तर शॉर्ट ट्रिक्सनुसार व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलमध्ये पाहायला मिळतील. फक्त स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न असतील मित्रांनो, त्यावरतीच व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त स्पर्धा परीक्षेच्या संदर्भातच प्रश्न काय करायचं आहे, प्रश्न पाठवायचे आहेत. ओके, त्याच्यानंतर बघा मित्रांनो, फक्त आपल्याला अंकगणिताचाच नाही तर बुद्धिमत्तेची सोबतच मित्रांनो सामान्य ज्ञान म्हणजे जनरल स्टडीज, सामान्य विज्ञान, जनरल सायन्स, मराठी व्याकरण याची जी काही टॉपिक आहे तुम्हाला अवघड जात असेल तर त्याच्यावरती पण व्हिडिओज आपण बनवणार आहोत. तुम्ही आपल्या या कम्युनिटीमध्ये मेसेज करून मला पाठवू शकता मित्रांनो. ठीक आहे, चला तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतरच तुम्हाला ती प्रक्रिया या ती प्रोसिजर तुम्हाला करता येईल मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर व्हिजिट कम्युनिटीवरती क्लिक करून तुम्ही प्रश्न पाठवू शकता. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी त्या ठिकाणी आपल्या या चॅनलमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून देत जाईल मित्रांनो. ठीक आहे, दररोज कमीत कमी 10 तरी प्रश्न आपल्याला आपल्या याच कम्युनिटीमध्ये पाहायला मिळाले पाहिजे. ठीक आहे, 10 प्रश्न जर आले तर मी त्याच्यावरती व्हिडिओज बनवेल मित्रांनो. ठीक आहे, बघूया किती विद्यार्थी मित्र आपल्याला आपल्या या चॅनलवरती प्रश्न पाठवत जाईल. ओके, ठीक आहे, भेटूया आता पुढच्या सेशनमध्ये.